नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे एकविरा आईला, म्हणजे एकविरा आईच्या डोंगरावर चाललो आहे तिकडे. तर आज 2 दिवस चाललो आहे आम्ही, आपल्या गावातली पोरं आहेत सगळी. आणि आज आम्ही चाललो आहे 2 दिवस. आज संडे आहे, तर आज फार्म हाऊसवर जाणार आहे आणि सोमवारी सकाळी पहाटेच दर्शन घ्यायला जाणार आहे. तर पाऊस नसेल तर बरं आहे, एक नंबर होईल एकदम. आता निघतो म्हणजे आता निघलो, टेम्पो पण आलाय रस्त्यावर, आता मी पण निघलोय. तर जराशी कॉफी घेते आणि मग निघतो. आणि चला आज फुल फुल म्हणजे राडा करू आपण फार्म हाऊसवर. आणि उद्या एकविरेच्या आईच्या दर्शनाला जाऊ आणि तिथं पण फुल मजा करू. तर चला फायनली निघूया आपण, जाऊ चला. मग पोरा कोण कोण आहेत ते बघूया. चला नारळ फोडलाय कालंबा जवळ आणि आता मी निघतोय. आणि आपले एवढी पार्टनर आहे तिकडं. आणि चला निघू, चला आता आपण. चला फायनली निघताव एकविरा आईच्या दर्शनाला. चला बघा, हे दुसऱ्या गाडींच्या आलन, वडापाव न्यावाला आलन. काईक तर लिखतान ए ए काईक तर लिखतान देव बाजूला हो, लिखतान त्यांना दाखवू दे. ये ब ये ब ए तात्या वडापाव खा. हा चला आता नाश्ता करता, त्यांच्या आता बाहेर आलोय, बिर्याणी गावात थांबलोय. आणि मेन बिर्याणी आमचा अरेंजमेंट करणार मेन आलाय माणूस. ए ये बा ये बा दुःख
कोणी केला नियोजन ह्यो?
हे बघा,
ए, घ्या घटलेलं जावा.
ए दे दे.
तुमचं पैसे खपले, जावा तुम्ही. नियोजन फालतू आहे. बायाला कोण मिरची कुठं आहे?
चला चला नाश्ता करतो.
आता मध्ये थांबले आम्ही, स्टॉप घेतला फोटोशूटसाठी थोडासा. तर आता लोकेशन बघा, एवढी भारी वाटते ना की क्लास व्ह्यू वाटते. हे बघा इकडं बघा, व्ह्यू बघा, कडक व्ह्यू, कडक एकदम भारी. असा धबधबा आमच्याकडे का नाही, एक नंबर. अरे हायवेला थांबले बघा पोरं आपली थांबली तिकडं, हायवेला थांबली पोरं सगळी. आणि आता निघतोय कारण का लेट झालाय, भरपूर लेट झालाय. ट्रॉफिक पण काय संडे ट्रॉफिक जामच आहे, मरणाची ट्रॉफिक, बेकार अवस्था. आणि आता निघतोय, आपली पोरं आहे बघा सगळी. आलो आलो, चला चला, आता फोटोशूट करतो थोडासा पोरांचा. डायरेक्ट गाडी घ्या रिवर्स. चला फायनली पोहोचलोय आता. आणि आपला हा बघा आत्ताशी पोहोचलोय. बॅगा घेऊया, मग तुम्हाला अख्खा दाखवतो अख्खा, मग दाखवतो तुम्हाला विला. चला आता फायनली मी टूर देतोय आपल्या फार्म हाऊसच्या. फार्म हाऊस कुठला बुक केला आहे तो बघा, एक नंबर फार्म हाऊस आहे. आणि इंटर हे बघा, पहिला इंटर आपला इथनं आहे. हा इंटर आहे. हा काढला सगळा. हा बा, हा हॉल आहे, हा इकडं किचन आहे. आणि लेट आलेला मेंबर. आणि इकडं हा बेडरूम, हा बेडरूम बघा, क्लास बेडरूम आहे, एक नंबर बेडरूम, खतरनाक. हा फार्म हाऊस बुक केला आहे बघा, एक नंबर. आणि इकडं बाथरूम आहे, बाथरूम पण बघा एकदम भारी आहे. हे बघा भारी आहे एकदम. हे बघा हा पूर्ण बाथरूम आहे आणि हॉलची गरज आहे. आता वरती चला, वरती जाऊ, वरचा भागूया. वरती टेरेस ना आपला ड्रायव्हर विनोद भाऊ, विनोद भाऊ. आणि हा बघा हा टेरेस आहे, टेरेस बघा एक नंबर कडक, पाण्यात भिजलाय पण मजा येईल. एक नंबर टेरेस आहे. आणि आता पुढं चला, हा इकडं एक बेडरूम आहे. हा बघा AC VC लावलेले आहे मस्त की, गाद्या पण आहेत आपल्याला. कोणतरी गेलाय, कोण गेलाय?
एसी बंद कर. आणि हा एक रूम आहे, हा बघा, हा पण बेडरूम आहे, हा पण एक नंबर आहे. इकडं एक बाथरूम आहे, हे बघा असा बाथरूम आहे आणि बाथटब पण आहे. क्लास एक नंबर. त्यात तर पाहिजे होता ना मेन बाथटब आहे इकडं भाई. आणि असा आपला फार्म हाऊस बुकिंग एक नंबर. भाई फार्म हाऊस बुक केलाय कोणी? केलाय कोणी?
मिनी मिनी युट्यूबर्स.
सांग. हा क्लास क्लास. ही लाईट ना लग. आया आया कडक प्या कसा वाटतंय?
तोडत नाही या कामाला, तोडत नाही काय.
हा एक नंबर. असा पाहिजे, पैसा वसूल,
कसा पण full enjoy, full enjoy, full enjoy, पैसा वसूल.
पैसा वसूल पाहिजे काय, पैसा वसूल फार्म हाऊस पाहिजे बस. एवढा भेटला बहुत झाला, एक नंबर. पण मला बेड खालचा आवडला, खालचा बेड एक नंबर आहे. क्लास. हा बा एक नंबर बेड आहे हा बेड. क्लास क्लास वाटते क्लास. काय झोपायला मजा येते एकदम. हे बघा बस असा बेड पाहिजे हो. माझा पण विचार आहे असा बेड घ्यावा होता, तुम्ही मदत केली तर होईल. एक नंबर. लाईट कमी वाटतं काय थोडा, लाईट कमी वाटते, लाईट कमी आहेत. चला आता तयारी करूया मस्तपैकी. हे बघा इकडं मस्त मेंबर आहेत जमलं. हा बघ कुक.
निशांत, आज माझ्या मित्रांना काही मेनू पाहिजे मी बनवणार स्वतः, प्रमोद पाटील रांद्या.
काय आहे, काय? हा हा वा एक ना. बंडी भाई कसा वाटतंय फार्म हाऊस?
अरे एक नंबर फार्म हाऊस.
हा कडक.
हा एक नंबर, एक लाइटिंग बघ, सिलिंग बघ, नियोजन बघ, सोफा सेट बघ.
आणि आपला बिर्याणी बिर्याणी आलेली आहे बिर्याणी. हे बघा सोपाई पा क्लास. अरे उनो पण आहे, हे उनो पण आहे.
इथे पण आहे, इथे पण ठेवू शकतो. स्टॉक इथे ठेवा.
फेवरेट गेम उनो. कोणाला खेळता येते का उनो? ए उनो बंटी भाई, उनो खेळता येते तुला? हा वास भाई वास जमला. रात्र गेली उनो मध्ये. उनो आहे एक नंबर. वास आता काय नको, एकदा होणार, एकदा होणार. क्लास आता तयारी करतो पूर्ण, म्हणजे सेटल होता. सेटल झाल्यावर नंतर भेटू आपण. मग बघू. सगळं आहे, सगळं आहे.
आणि आपले सीओ पडेल.
रूम पेक्षा इथंच मजा.
काय सेपरेट गाडी झाली, कसा वाटतंय?
काय ना, आपण काय तयारच असतो ना, आपण तयारच असतो.
हा, तयारी कुठल्या तयारी? <laughs> कुठल्या तयारी? ए पुन्हा बोल.
नाही, असं नियोजन ठिकाणी आपला अग्रेसर राहत असतो ना.
हा चला भेटू थोडेस. पाहून बिहून झालेला आहे आणि आता थोडासा खायला चना कोळीवाडा बनवतो. हा बघा, चना कोळीवाडा बनवतो आम्ही, इकडं खातात. आणि हे बघा
खूप टेस्टी.
तर आता हे करतात आणि बाकीचे मंडळी आहेत ते मटण आणायला गेलेले आहेत.
मटण आणायला गेलो.
आणि आता आम्ही स्टॅटरला फक्त छोटासा चना कोळीवाडा बनवतो, भूक लागले म्हणून.
कमरा केल्याची आणि
बाकी काय नाही. आणि मटण आल्यावर मग मटण बनवायचं आहे. आणि पोरा हिवाळी हिवाळी म्हणून थोडासा खायला गरम गरम लोकांना पोरांना सगळ्यांना घेईल. आणि आता पाऊस पण बंद झालाय, हे बघा पाऊस पण बंद झालाय. मगापासून पाऊस भरपूर आहे.
खूप बरा वाटतं खावाला,
आणि सुयोग पाटील आपला, सुयोग पाटील काय बोलतेस?
खूप बरा वाटतं खावाला.
हा, आणि फार्म हाऊसचा काय बोलतेस? फार्म हाऊस कसा आहे आपला?
नियोजन एक नंबर, नियोजन भारी.
हे बघ.
नियोजन मध्ये थोडी घसरण झालाय, नियोजन मध्ये थोडी घसरण झालाय, पण ठीक आहे, चालून घेऊ आपण.
घसरत म्हणजे नक्की सांगो, घसरत म्हणजे काय?
नाही, नेहमी ते नियोजन करते नव्हते ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होत चाललाय.
इकडं बघ, इकडं बघ.
मंडळ थोडा कमकुवत होत चाललाय.
हा बघा, त्याच्यात मी आणि रितू म्हणजे माझा भाऊ, आम्ही दोघ जण पाहू नाही, आमच्याकडनं होईल तेवढा केलाय. बाकी यांचा नियोजनचा काय विषय काय आहे ते बघावा, ते सुयोग पाटील सांगा. सुयोग पाटील काय नियोजनचा विषय काय नक्की सांगा.
नाही, थोडा घसरलाय.
कसा चहा पितो, चहा बनवलाय बंटी बाईनी. हा बघा चहा मस्त आलाय.
कसं झालंय चहा? Thank you.
हा चहा बनवलाय यांनी. आणि इकडं आता तयारी चालू आहे. हा आपला हे बघा,
नाही तेल कशाला फेकतो?
हा मटन आहे, हा चिकन आहे. मटन आणि चिकन आणलाय. चिकन फक्त फ्रायला आणलाय आणि मटन जेवायला आणलाय. बाकीचे पोरा इकडे आहे बघा सगळी, काही कॅरम खेळतात, काही बसली, काही तयारी करतात, काही चहा पितात. तर आपण पण चहा पिऊया, भेटतो थोडा थोडा विषय. आपला सुयोग चिल्ली बनवतो इकडं, चिल्ली अशी एकदम स्पायसी. आणि इकडं भायांना मटन आज केलाय, आमच्यासाठी मटन केलाय आज. आज जेवणाचा कुक तोच आहे. आणि हा बघा एक नंबर ग्रेव्ही मस्त आहे की मार्के. हे बघा भारी. आणि टेस्ट करायला <laughs> सत्यम पाटील, सत्यम पाटील काय रिझल्ट काय? हा, आणि भाईने एक नंबर, भाई एक नंबर केलाय. आणि जेवणाचा आता झालेला आहे. हा, आणि हे बघा, हे बघा पोरा फुल मेहनत घेतो ना, पोरा फुल मेहनत घेतात. असं नाही की पोरा येऊन इथे खातान पितान बाकी काय नाही, पोर फुल मेहनत घेतात. हे बघा बघू शकतो मी चिल्ली बनवताना, सुयोग खास चिल्ली बनवतोय आज. आजचा कुक सुयोग पाटील आणि भाया पाटील. आजचा कुक पूर्ण म्हणजे आमची जेवणा बिवणाची सोय भाया आणि सुयोग पाटील कुक. आणि सुंदरम, सुंदरम आणि बंटी पाटील, बंटी कोटेकर ना, पाटील, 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 पाटील ना, हा पाटील, पाटील, हा सगळे पाटील आहे, फक्त मी म्हात्रे आहे, मी म्हात्रे आहे.
पाटील पाटील, आम्ही पाटील, आपण सगळे पाटीलच आहोत. तू म्हात्रे, तू एकटाच म्हात्रे आहे.
आम्ही पाहुणे आहे, आम्ही पाहुणे आहे.
तुम्ही पाहुणे आहेत.
बस, बाकी काय नाही, बस एवढंच आहे. आणि बाबा आपला एकदम मस्त आहे की रात्र आले, पाऊस पडतंय, पाऊस पडतोय. काय यांचा फोटो काढतो.
युट्यूबला युट्यूबला टाकेल, चला युट्यूबला टाकत आहे जावा.
उषा.
हनुमंता माझ्या सेवका सेवका, चल जाऊ रावण वधायला. ये हरिये गोकुळच्या देवा, ये हरिये गोकुळच्या देवा, आमचा सांभाळ कराया.
हट्ट्यापट्या सावरणाच्या गोट्या डाव मांडिला. हरीनी डाव मांडिला. माझ्या देवानी डाव मांडिला. वालवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.